Palghar नगरपरिषदेने तब्बल चोवीस लाख रुपये अक्षरशः पाण्यात घालवले, अशी चर्चा रंगत आहे. पावसाळा पूर्ण संपलेलाही नसताना टेंभोडे महाविद्यालय आणि पालघर खारेकुरण रस्त्यालगतच्या तलावांचे सुशोभीकरणाचे काम घाईघाईने सुरू करण्यात आलं आहे. या कामासाठी दहा कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे, पण सुशोभीकरण नावाखाली प्रत्यक्षात तलावाभोवती सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती उभारण्याचं काम सुरू असून सुशोभीकरणाचा थांगपत्ता नाही, अशी ग्रामस्थांची नाराजी आहे. सर्वाधिक वादग्रस्त ठरलेली बाब म्हणजे तलावातील पाणी काढण्यासाठीचा तेवीस लाख ऐंशी हजारांचा खर्च. तलाव पावसाळ्यानंतर नैसर्गिकरित्या आटतो, मग एवढा खर्च कशासाठी, असा सवाल नवयुग पालघरने उपस्थित केलाय. ऑक्टोबरमध्ये हेच काम सुरू करण्यामागे कोणतं तातडीचं कारण होतं, यावर संशय व्यक्त होत आहे. निवडणुकीआधी काही निवडकांच्या हितासाठी हे काम सुरू केल्याची चर्चा आहे. दहा कोटींचा एकूण खर्च आणि चोवीस लाखांच्या या अनावश्यक तरतुदीमुळे या प्रकल्पाच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. नागरिक थेट विचारत आहेत, ही लोकसेवा आहे की निवडकांसाठीचा फायदा? The police news bureau, Palghar.